नमस्कार, मैं हूं आपका अपना शांति कुमार। आप देख रहे हैं की लाइन टाइम्स। तो आइए देखते हैं कुछ खास खबरें।
आज अ, बल्लारशा वनपरिक्षेत्राअंतर्गत कळमना उपक्षेत्रामध्ये अ, सकाळी नऊच्या सुमारास आमचे पी आर टी टीम व कर्मचारी गस्ती करत असताना अ, श्री वामन टेकाम हे तिथे बकरी चरायला जंगलाच्या अ, लगत बकरी चरत असताना त्यांना आमच्या टीमनी त्याला घरी परत जाण्यास सांगितले, कारण या क्षेत्रामध्ये वा वाघाचा वावर असल्यामुळे त्याला घरी पाठ म्हणजे जाण्यास विनंती केली होती, परंतु त्याला ते न जुमानता जंगलामध्ये आत प्रवेश केले आणि एक बारा वाजताच्या सुमारास ते अ, घरी परत न आल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून त्याचा शोध मोहीम घेतली. यामध्ये त्याचा मृतदेह मिळून आलेला आहे. तर अ, कळमना उपक्षेत्र अंतर्गतच लगतचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे सुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये वाघाचा संचार आहे. तर मी सर्व नागरिकांना विनंती करतो की तेंदू हंगामसुद्धा सुरू असल्यामुळे एकटे जंगलामध्ये प्रवेश न करता समूहाने जावे. त्यानंतरही आमच्या अ, जंगलामध्ये पी आर टी टीमसुद्धा त्यासोबत सोबत असते, त्याचीसुद्धा सहकार्य करावे आणि त्यांनासुद्धा सहकार्य करावे आणि हा जो तेंदू हंगाम व्यवस्थित होईल आणि जंगलामध्ये बकऱ्या चारायला सुद्धा जात असताना एकटे न जाता समूहाने जायला पाहिजे. याबाबत वारंवार जनजागृतीसुद्धा करण्यात येत आहे, तरी पण याला काही लोक दुर्लक्ष करून अ, म, जंगलात प्रवेश करतात आणि त्याच्यामध्ये त्यांचा जीवसुद्धा जात आहे. पुन्हा एक कडकडीची विनंती आहे वन विभागामार्फत की जंगलामध्ये कुणीही एकट्याने प्रवेश करू नये आणि जर काही अत्यंत महत्त्वाचं काम असेल तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबतच जंगलात प्रवेश करावा.
तो ही हमारे साथ जुड़े रहिए। हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन को प्रेस कीजिए और हमारे चैनल से जुड़े रहिए।